मॅडम येऊ, नमस्कार.
या.
खुर्च्या खूप लांब ठेवल्यात, खुर्च्या खूप लांब ठेवल्यात म्हणलं.
काय आणले? लोकांनी मागं घेतलं तर काय?
बर चला, ज्यांच्या ज्यांचं काम आहे आतमध्ये म्हणा. चला, तुमची शिपाई कुठे आहेत?
काय?
बोला त्याला. पगार कशाचा घेतो तो?
पलीकडे तारका सुरू आहेत ना, तिकडे असते.
हां, का हजेरी लावून गावाला गेला काय?
नाही हो, तारका सुरू आहेत पलीकडे, तिकडे असते.
घरी वगैरे.
दीपक.
इथे खुर्च्या वगैरे कोण देणार?
तिकडे तारखा पण चालू आहे तिकडे.
हां, पण खुर्च्या काय तू घेऊन जातो काय सोबत? मग इथे ठेवले पाहिजेत ना तू, बरोबर ना? का तुझं काम मी करायचंय?
तारखा चालू होत्या.
हा, पण खुर्च्या तू पाठी का ठेवल्यात? माणूस भेटायला तिथं बसणार ना. तू खुर्च्या एवढ्या लांब का ठेवल्यात? जनतेमध्ये आणि प्रशासनामध्ये अंतर ठेवायचा तुला कोणी अधिकार दिला? हम्म, घे इथे खुर्ची. महिलांनी बसा सगळ्या, लाडक्या बहिणी पहिले बसा. चला. हा मॅडम, यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत. गेले काही महिन्यापासून हे लोक चक्कर मारतात. ॲडमिशनसाठी यांना उत्पन्नाचे दाखले पाहिजेत. बऱ्याचशा मुलांचे ॲडमिशन हुकायची वेळ आलेली आहे, बऱ्याचशा लोकांचे गेलेली आहेत. शासन म्हणते आमचं गतिमान प्रशासन आहे, वेगवान आहे, आणि ही बिचारे माणसं तीन तीन महिने चक्कर मारून कंटाळलेले आहेत. माझी अशी तुम्हाला सूचना आहे की यांचे जेवढे आत्ता माझ्यासमोर दिसतात, घ्या गजानन कॅमेऱ्यात घ्या सगळ्यांना, हे सगळे आज जे लाभार्थी आहेत यांना आजच्या आज तुम्ही दाखले दिले पाहिजेत. कारण जर तुम्ही यांना आज दिले नाही तर यांच्या मुलांचे ॲडमिशन्स हुकणार आहेत आणि त्यांचं शैक्षणिक खूप मोठं नुकसान होईल. अधिकाऱ्यांना सुद्धा मुलं असतात, आपण आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी घेतो, या गरिबांच्या सुद्धा मुलांच्या भविष्याची काळजी घेतली गेली पाहिजे. किती लोकांचं बाकी आहे? किती महिन्यापासून चक्कर मारताय? बघ, हे सगळे सगळेच बाकी आहेत. किती महिन्यापासून चक्कर मारताय? एक महिना. तुम्ही? चार महिने झाले, तीन महिने झाले, दोन महिने, अजून महिना झालं.
नाही नाही.
मॅडम कसं करता येईल आपल्याला आजच्या ज्यांना इश्यू करता येईल?
घेते मी त्यांच्या पावत्या आणि त्यांचे जर क्लिअर असतील डॉक्युमेंट तर आम्ही आज इश्यू करून टाकू. समजा काही डॉक्युमेंट चुकी असेल तर मग लगेच नाही करता येणार, त्यांना परत एक जाऊन करावं लागेल.
हां
चार महिने काय केलं?
पण जर क्लिअर डॉक्युमेंट असतील तर
चार महिने तुम्ही काय केलं?
मॅडम, आता तुम्ही टेक्निकल मुद्दा काढू नका.
आम्ही लगेच इश्यू करून टाकू. ओके.
ज्या अर्थी हे लोक इकडे एवढ्या वेळा चक्कर मारतायत त्या अर्थी एवढ्या दिवसात दुसऱ्या दिवशी लगेच सांगायला पाहिजे. मी बारामती लोकसभा लढलेलो आहे मॅडम. जर आमच्या डॉक्युमेंटमध्ये काही कमी असेल तर ते कागदपत्र मागून घ्यायची जबाबदारी त्या आरोपवर असायची की तुम्ही ह्यांचे सगळे कागदपत्र भरून घ्यायचे, म्हणजे कोणताही उमेदवार डिबार होणार नाही, बाद होणार नाही, याची काळजी निवडणूक आयोगाने कोणावर सोडली होती?
हम्म.
त्या अधिकाऱ्यावर सोडली होती. तसं यांचे काय कागदपत्र असतील ते आत्ताच यांना सांगा, दुपारपर्यंत ते जमा करतील.
ठीक, जमा कर.
ऑनलाईन भरून मागवा ना व्हॉट्सअपला, सबमिट करा, मॅडम आपल्याला सहकार्य करतील. तातडीने आज सगळे सगळ्या लोकांचे तुमचे दाखले मिळून जातील. मिळतील मॅडम?
साहेब, अजून एक अजून एक आमची एक समस्या आहे.
हा हा हा
ई माई सेवा केंद्रावाले एकोणसत्तर रुपये जर असेल तर अकराशे अकराशे
हे कोणाचा फोन वाजताय?
तुमचाच वाचतोय का?
अकराशे अकराशे रुपये दहा पटीने अकरा पटीने पैसे चार्ज केले जातात आणि कोणत्याही प्रकारचं त्याचं फीडबॅक मी देत दिलं जात नाहीये.
हा हा
अशा बऱ्याचशा कंप्लेंट सकाळी अर्ज पण मॅडमला आम्ही दिलेले,
पावती दिल्यात का तुम्हाला? ज्याला तुम्ही पैसे दिले त्यांनी पावती दिले का?
आम्ही गुगल पे केलेले आहे सर.
गुगल पे केलं ती पावती ओके आहे, काय प्रॉब्लेम? किती लोकांचा असा प्रॉब्लेम आहे?
अकराशे हा
हा ठीक आहे, तुम्ही एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवा.
एकोणचाळीस रुपये असेल तर चारशे चारशे रुपये देते.
या शहरात जेवढ्या नागरिकांचे प्रॉब्लेम आहेत फक्त ते एकत्र करा. आपण दर सोमवारी तर का जनता दरबार असतो ना?
मगाशी इथे आलेले, त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांच्याकडून मी अर्जही घेतलाय, कारण मागच्या आठवड्यात अशा तक्रारी माझ्याकडे यायला लागल्या.
हा
मी चार केंद्र जाऊन स्वतः तपासली. तिथं नागरिकांना आपण तिथं जे दाखले अवेलेबल आहेत त्यातलेच एक रॅन्डम दहा लोकांना कॉल करून बोलवलं होतं जबाब घेण्यासाठी, का तर त्याशिवाय जी आपली तपासणी ती फुलप्रूफ होत नाही आणि ते सेंटर आपल्याला कॅन्सल करता येत नाही.
हो बरोबर.
पण जेव्हा लोक तिथं जबाब द्यायला येतात तेव्हा लोक आम्हाला समोर लिहून देतात की आम्ही एकोणसत्तर रुपये फी दिली, भले त्यांच्याकडून पाचशे रुपये घेतलेली असली तरी. म्हणून मी आज ह्यांच्याकडून सकाळी हे आल्यानंतर मी म्हटलं तुम्ही ज्या केंद्रात तुमच्याकडून एक्स्ट्रा पैसे चार्ज केले गेले त्याच्या ह्याने मला एक अर्ज लिहून द्या.
आता एक काम करा, एक काम करा
त्या तशा हे घेऊनच आम्ही तपासण्यांना जाऊ.
मॅडम, नागरिकांसाठी आता मला पॉझिटिव्ह दिसत आहेत, वाटत आहेत, ऍक्शन मोडवरती आहेत.
आणि
ज्या ज्या नागरिकांची अशी फसवणूक झालेली आहे, मॅडम जसे सूचना देतात तशा तुम्ही ते लेखी द्या. तुमचे पैसे शंभर टक्के रिफंड मिळायची जबाबदारी मी घेतो. मान्य? ज्यांच्या ज्यांचा प्रॉब्लेम असेल, गरीबाचा एक रुपया सुद्धा त्यासाठी खूप महत्वाचा असतो, कोणाचाही पैसा बुडणार नाही. मॅडम कडे
शासकीय फी पेक्षा जास्त चार्जेस घेतलेच नाही पाहिजे, शासनाने त्याच्यात दिलेले आहेत.
शंभर एक रुपये ठीक आहे, दोनशे रुपये ठीक आहे.
नाही नाही, हे का म्हणताय तुम्ही?
हे नाही, हे का म्हणायचं आपण तरी, हे का म्हणायचं?
हे का म्हणताय तुम्ही? तुम्ही लाच द्यायला तयार आहात का?
नाही ना, नाही ना.
लाच देताय का?
तुषार ते रजिस्टर राहतात दाखल्यांचं.
तुमच्यावर दोन गुन्हा नोंद होईल तुमच्यावरती, लक्षात घ्या. लाच देणे, लाच घ्यायला प्रवृत्त करणे हे कायद्यानं गुन्हा आहे, माहिती आहे तुम्हाला? तुम्ही असं नाही करायचं.
नाही, आणि आपण तेवढ्यासाठी तुमच्याकडून मी मगाशी तिघ चौघ तुम्ही होता, तुमच्याकडून लिहून घेतलं की मला त्या त्या सेंटरवर कारवाई करता येईल.
सर, मला तीन चार महिने झाले आणि ते बोलले पप्पांचं स्कूल लिव्हिंग आणा, तर आणून दिलं, तर आज रिजेक्ट केलं, बोलतात सर्व्हर डाऊन.
मॅडम ही काय परिस्थिती आहे?
कुठे कुठे झालंय, का रिजेक्ट केलं?
खाली अं, ते बोलतात सर्व्हर डाऊन आहे, तुमचं परत अर्ज भरा.
मॅडम? हिच्या सर्टिफिकेटसाठी हिच्या वडिलांचे शाळेचे सर्टिफिकेट काय गरजेचं हो?
आणि
नाही, डोमासाईल असेल,
डोमिसाईल का बाळा?
डोमिसाईल.
बर, मग आता तिचं काय म्हणणं आहे की
डोमासाईला लागतो, डोमासाईला तो प्रूफ लागतो.
पण आणलं, पप्पांचं एल सी आणलं मी त्यांना.
आत्ता सर्व्हर डाऊन असेल, थोड्या वेळात होईल ते सुरू. सर्व्हरचे इश्यूज तर आहेतच.
एक बाळा माझं ऐक ऐक ऐक, तुझं
आणि ते बोलले आम्हाला
सकाळी चालू आहे सर्व्हर,
नाव काय?
अलका शुक्ला.
दिवसभर नाही चालत आहे.
अलका
जो
शुक्ला.
अलका शुक्ला.
सर्व्हरचा इश्यू आहे तो आहे.
मग आता मला मी अर्ज भरून पण एस एम एस नाही आला.
तुझं आज हे डोमिसाईल सर्टिफिकेट तू घेऊन जायचं. मी तुला माझं कार्ड देतो, जर तुला संध्याकाळी पाच पर्यंत मिळालं नाही तर फक्त मला फोन करायचा.
माझं ऍडमिशन
किती वाजता ऍडमिशन तुझं?
उद्या सकाळी मला सबमिट
मॅडम
ते इश्यू नाही साहेब त्या.
करायला लागेल.
हिचं हां
डोमासाईल सर्टिफिकेट सरांकडून इश्यू
मॅडम, आज लास्ट डेट आहे म्हणूनच मी इथं आलेलो आहे. आज इथे जेवढे लोक येतील तुम्हा या सगळ्यांना आजच्या आज मॅडम डोमिसाईल मिळालं पाहिजे.
डोमासाईल सरांच्या सहीनं होतं, इन्कमचे दाखले माझ्या सहीनं होतात.
हां हां मग मॅडम उत्पन्नाचे दाखले तुम्ही द्या, मी तिकडे पण जातो.
Yes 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 yes
त्याही मुलांचे जे काही डोमिसाईलचे विषय आहेत ते आजच्या संपले पाहिजे. आणि तुम्ही नागरिकांनी काळजी करायची नाही, मी ह्या शहरात राहतो, ओके, त्यामुळे तुम्ही निर्भय जगायला शिकलं पाहिजे. कायद्यानं मी तुमच्या पाठीशी आहे. ठीक आहे मॅडम, ज्यांचे उत्पन्न दाखले बाकी आहेत त्यांच्या आजच्या द्या.
yes yes.
ओके.
सर, आमचं सर्टिफिकेट अप्रूव्ह झालंय, पण ते जिथून काढलेलं आहे ई सेवा केंद्र त्यांच्या पोर्टलचा प्रॉब्लेम आहे, कारण त्यांचा ऍड्रेस बदललेला आहे.
हां हां
तर आता आम्ही
मग मॅडम ह्यात ह्याच्यात काय मदत करता येईल यांना?
तुझं ते ह्याचं आहे का बावीस केंद्र जे लोणी काळभोरला दिसतं ते त्यातले का? त्यातले का? पण नाही, आपण रात्री केले ते अप्रूव्ह सगळे दाखले, तिकडचं लॉग इन घेऊन केले त्यांनी.
ते ते काय म्हणतात, आम्ही चिंचवडमध्ये अप्लाय केलं होतं, ते म्हणतात ते त्यांचं आळंदी झालेलं आहे सेंटर. तर.
नाही नाही, ते केले आपण, ते रात्री केले.
ठीक आहे, तुला मिळून जाईल, नाही तर चिंचवडला मग तुझं काय हे तुमचं आहे.
ज्येष्ठ नागरिकचं आहे.
हां
बघते मी दोन मिनिट.
इथून अं, निकाल लागलेला आहे अं, आपलं पुण्याचा अं, तिथून पण इथून त्यांनी बोलतात की अं, पोलीस स्टेशनला पाठवलंय, काय केलं?
ठीक आहे, देशमुखांचं आहे ना, तहसीलदारांचं, तिकडे जाऊ आपण. हां मॅडम,
आमचं डोमेसाईलचं पण नाही निघत. मला वडिलांचा दाखला पाहिजे हे शाळेचं म्हणजे, पण नाही, वडील शिकलेले नव्हते ना आणि वारले लवकर.
कारण डेस्क काल होतं ना, सगळ्या माझ्या सगळ्या
आता तुमचे वडील शिकलेले नाही, शाळेत गेले नव्हते,
हा, आणि ते
जाऊन आली आहे.
प्रॉब्लेम.
लवकर वारले पण मग त्याचं.
दाखला असेल.